ह्याला कोण ओळखतं? ह्याला कोण ओळखतं? किती जण ओळखता तुम्ही? किती जण ओळखता याला? अशांना कोण ओळखत नाही. पण काल मारहाण करून आलेला तो ऋषिकेश टकले, त्याची कळंबोळीत मिरवणूक निघते, ह्याची नाही मिरवणूक निघाली कधी. हे अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांनी बदनाम केलं त्या ऋषिकेश टकलेची मिरवणूक निघते. विधिमंडळात जाऊन लोकशाहीच्या पवित्र मंदिरात मारहाण करायची, दंगा करायचा आणि त्याचा सत्काराने मिरवणूक निघते आणि त्याचं कौतुक होतं. वा वा वा. आणि हा कोण आहे? तर समुद्रामध्ये अनेक जण बुडत होते, अनेक जणांनी आपले प्राण गमावले असते. या बहादराने कोणाची जात काय, कोणाचा धर्म काय, कोण कोण आहे काही न बघता उडी मारली आणि अनेक जणांचा अनेक जणांचे प्राण आपल्या हाताने वाचवले. हा देवदूत आहे, देवदूत. ह्याला धर्म माहिती आहे का? जात माहिती होती का? वाचवताना त्यांनी फक्त माणुसकीचं दर्शन घडवलं. हे मान्य आहे तुम्हाला? पण आपल्यापैकी किती जण याला ओळखता? अशांना रेकग्निशनच मिळत नाही. रेकग्निशन कोणाला मिळतं? तो जाऊन विधानसभेमध्ये मारहाण करून येतो आणि त्याचं कौतुक करायला एक टोळकं जमा होतं आणि त्याचं टीव्हीवरती ऋषिकेश टकले यांचं स्वागत होताना वगैरे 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 दाखवलं जातं. काय समाजाची परिस्थिती आली आहे. म्हणजे ज्या प्रवृत्तींना समाजाने वाळीत टाकलं पाहिजे, ज्या प्रवृत्ती या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला, संत परंपरेला, लोकशाही परंपरेला बदनाम करतायत, त्यांचं कौतुक या महाराष्ट्रात होतं. आणि अशा बामणे बामणे हा प्रतिनिधी आहे महाराष्ट्राचा, कल्चरचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्काराचा. हा बामणेचा संस्कार नाही आहे, व्यक्ती म्हणून होय, पण महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीचा प्रतीक असलेला बामणे ह्याचा सत्कार होतो तेव्हा महाराष्ट्राच्या संस्काराचा आणि संस्कृतीचा सत्कार होतो हे विसरताच कामा नये. असे अनेक जणांचे सत्कार झाले ज्यांची अलौकिक कामगिरी आहे आणि अजूनही काही जणांचे सत्कार होणार आहेत. आणि आज सगळ्या जणांच्या पाठीवरती कौतुकाची थापी मारलीच पाहिजे. राजकारण करत असताना आम्हाला जे शरद पवार साहेबांनी शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, ते आम्ही पाळतो आहोत. पण आजकाल महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण राहिलं बाजूला, शंभर टक्के राजकारणच होतं. आणि तेही कशाच्या जोरावर?
कितीला विकत घेताय बोला? पन्नास खोके. बोलो,
एकदम ओके.
काय दुर्दैव आहे हो महाराष्ट्राचं. काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी एका हिअरिंगच्या दरम्यान बोलताना काय म्हणाले माहितीये? मला जास्त बोलायला लावू नका, महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत आणि राजकीय कारणासाठी ईडीचा कसा वापर केला हे पण मला माहिती आहे. राजकारणात निवडणुका लढवून जिंकायच्या असतात, ईडीचा वापर करून नाही. हे जेव्हा भूषण गवई बोलतात तेव्हा महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण काय वेगळं सांगणार आहे. पण याच्या या मंचावरनं, याच पनवेलच्या मंचावरनं मी त्यांना आवाहन करतोय भूषण गवईंना, अरे बाळासाहेब पाटील साहेब या या या, की तुम्हाला जर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एवढं माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये झालेल्या सत्तांतराबद्दल एवढं माहिती आहे, तर मग महाराष्ट्राच्या सत्तांतराची चा खटला तुमच्याच सर्वोच्च न्यायालयात चालू आहे, बोलवून घ्या आणि सांगा की तारीख पे तारीख न देता पहिली तारीख, दुसरी तारीख, तिसरी तारीख, चौथी तारीख, पाचवी तारीख आणि सात तारखांच्या आतात खटला संपवणार आणि निकाल देणार. महाराष्ट्राचं भलं करा. नुसतं तिथे बसून आपण बोलतात ना, आमचा विश्वास आहे मराठी मातीचे तुम्ही सुपुत्र आहात, मराठी मातीचं प्रतिनिधित्व करतात, तेव्हा मराठी मानी मातीचा ताट बना हा सर्वोच्च न्यायालयात तुम्ही दाखवला, पण तो कृतीने दाखवा. आणि महाराष्ट्रातलं सत्तांतर हे लोकांना घाबरवून केलं केलं गेलंय. हा जो तुमचा उंगली निर्देश आहे, हा नुसता उंगली निर्देश न राहता त्याचा निर्णयात रूपांतर झाला पाहिजे, हे मी महाराष्ट्राच्या वतीने मागणी करतोय. मान्य आहे तुम्हाला? हात तर वरती गेला, मान्य काय नुसतं असं असं करून होत नाही, मान्य हात हात वरती करून होतं. तेव्हा महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती ही फार गंभीर आहे. एका संध्याकाळमध्ये पाच ते आठ मध्ये नऊ टक्के मतं वाढतात. बाळाराम पाटील शक्य आहे का हो? किती वर्ष लढ, तुम्ही तर माझ्यापेक्षा सिनियर आहात, अशी अशी मतं वाढतात आणि इलेक्शन कमिशन बोलायला तयार नाही. माझं म्हणजे पनवेल शहराशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जवळचा संबंध होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा एका संस्थेला प्रचंड महत्व दिलं होतं, ते होतं निवडणूक आयोग.
आणि त्यांनी निवडणूक आयोगाचं स्वातंत्र्य अस्तित्व कबूल करून ते अबाधित ठेवण्यासाठी पुढाकार घेतला. का का पाच वर्षानंतर तुम्हाला जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तुमच्या मनातलं सरकार तुम्हाला आणता आलं पाहिजे आणि ते आणताना निवडणूक आयोग हे निपक्षपातीपणाने वागलं पाहिजे, ही एक अपेक्षा संविधानातनं व्यक्त झाली. आता तर निवडणूक आयोगाचा मुख्य जो आहे, मुख्य निवडणूक आयुक्त, त्याची निवड करतानाच मुख्य प्रधानमंत्र्यांना अधिकार देऊन टाकलेत. कोण जाईल प्रधानमंत्र्याच्या विरोधात? आणि आताचे कोण निवडणूक आयोग आयुक्त आहेत? काय खन्ना कट्टांना कोणतरी आहे, काय हिंमत आहे हो त्याची विरोधात निर्णय द्यायची? मला अपेक्षा आहे की गवई साहेबांच्या मातोश्रीनी अपेक्षा व्यक्त केली आहे, म्हणजे रासू गवई यांची पत्नी आणि यांच्या मातोश्री काय अपेक्षा व्यक्त केली आहे की इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. कोण म्हणतं? भूषण गवईंची आई. कुठली बटणं दाबली जातात, कुठला बॅलेट कुठे जातं, कुठलं मत कुठे जातं हे माझ्यासारख्याला कळत नाही. आणि मी काय हरलो म्हणून बोलत नाही, मी एक लाख मतांनी जिंकलोय, पण तरीही माझं म्हणणं आहे की निवडणूक यंत्रणा खोटी आहे, ती खोट्या पद्धतीने राबवली जाते. आणि जर्मनीचा निर्णय आहे, जर्मनीमध्ये सुद्धा बाळाराम पाटील साहेब हेच बॉक्स होते, tick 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 tick. तिथे दोन माणसांनी ऑब्जेक्शन घेतलं की हे बरोबर नाही, we don't believe this, the voting system should be transparent. जर्मनीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी काय निकाल दिला माहिती आहे? It is not about who is asking it, how many how many people are asking it, it is about the belief. हा विश्वासाचा प्रश्न आहे. जर एकाही माणसाचा जर या प्रक्रियेवर विश्वास नसेल तर ह्याची विश्वासार्हता धोक्यात आहे आणि त्यामुळे आम्ही मशीन्स रद्द करायला सांगतो आहोत आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं सर्वोच्च न्यायालय जर्मनीने सांगितलं. जगात जिथे जिथे मशीन्स होत्या त्या त्या राष्ट्रांनी मशीन्स बाजूला काढून टाकल्या. अमेरिकेत का नाही हो मशीन? तुमच्यापेक्षा तर पुढारलेलं आहे ना अमेरिका, आहे ना? का अमेरिका अजून भारतापेक्षा मागेचलेला आहे का? अमेरिकेत नाही, लंडनमध्ये नाही, फ्रान्समध्ये नाही, इटलीमध्ये नाही, ऑस्ट्रेलियामध्ये नाही, ऑस्ट्रियामध्ये नाही, जर्मनीमध्ये नाही. पण आम्हाला पाहिजे, कारण का आम्हाला निवडणुका मॅनेज करायच्या आहेत.
फिबत्तियों के उस्ताद तुम ही नहीं गालिब सुनते थे, किसी जमाने में मीर भी हुआ करते थे. असं समजू नका हे अंतिम फेरी है. आज नहीं तो कल अंधेरों को चीरने वाला सूरज आने वाला है. उस सूरज का हमें इंतजार है, उस सूरज का हमें इंतजार है. और आप ही लोग रहेंगे, आप आप पे हमें ज्यादा भरोसा है. इस भारत के जनता ने जब जब गणतंत्र के ऊपर संकट आया है तब संघर्ष में अपनी भूमिका निभाई है. जब सतहत्तर में इसी गणतंत्र पे संकट आया था तो उसी जमाने में इंदिरा गांधी, जो सबसे लाडली बेटी थी इस भारत की, जो जवाहरलाल नेहरू की सुपुत्री थी, उसको पराजित करने का काम यही भारतीय जनता ने किया था. कहा था कि हमारा संविधान और हमारा लोकतंत्र धोखे में है. पर उसी जनता को जब पता चला कि जिनके हाथ में सत्ता गई वो नाकाम है, तो उसी जनता ने सन उन्नीस सौ अस्सी में फिर से इंदिरा गांधी को तीन सौ पचास सीट से चुनकर फिर से प्रधानमंत्री बनाया. जिनका उन्नीस सौ सतहत्तर में जो पराभूत हो गई थी, पराभव का सामना करना पड़ा था, वही इंदिरा गांधी सभी को मिट्टी चकाकर फिर से इस देश के पंतप्रधान के कुर्सी पे बैठ गई. ये जनता ताकतवर है, ये जनता सहन करेगी, पर सहन करने की जब परिसीमा पे चली जाएगी तब यही जनता जिनको चढ़ाया है उनको ऊपर से फेंक देगी. ये कभी मत भूलो कि जनता के हाथ में ही सत्ता है और जनता ही सत्ता पैसा देता है और पैसा सत्ता देता है, ऐसा आजकल लगने लगा है. लेकिन सत्ता देने वाली जनता होती है, उस जनता को कभी गृहीत मत पकड़िए. मैं फिर से एक बार रमजान को मुबारकबाद देता हूं. एक ही लफ्ज में कहता हूं, रमजान मुबारक. So wish you all the best. It was a fabulous occasion. I am happy to see the audience. I always feel that I am in India when I see a cosmopolitan crowd. When I see a brother sitting in that Kohli cap and the other brother with his beard and that Kashmiri cap, both are sitting so happily. That reflects India.
That is diversity, that is pluralism, that is my India, that is my India, and I am proud that I am Indian. Thank you very much. Thank you for inviting me, Ramzan, and hope राजनीति होती रहेगी, सियासत होती रहेगी. लोगों के बीच में घुसते जाओ, लोगों.